नमस्कार मित्रांनो, मी Maruti Kaldate या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मागच्या आठवड्याभरापासून राज्यात आणि आमच्या तालुक्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रचंड असा पाऊस पडतोय आणि त्या पावसामुळं नद्या नाले तुडुंब वाहून वाहत आहेत. तर या संदर्भात आपण काही व्हिडिओ पाहूया.
हा परिसर आहे मूळ तपनेश्वर महादेव मंदिराचा आणि हे आपल्याला दिसतं हे मंदिर, त्यासमोर उभारलेलं त्रिशूळ आणि त्याच्याच बाजूनं वाहणारी ही विंचरणा नदी ही तुडुंब भरून वाहत दिस आहे. रात्री हीच नदी याहीपेक्षा दहा फूट उंच पाणी घेऊन वाहत होती. समोरच वरती दिसणारा हा पूल मातकुळी आणि जांबाडी या गावांना जोडणारा आहे, तोही बंद पडला आहे. ही आहे मूळ तपनेश्वर महादेव मंदिराची मंदिरातील पिंड आणि उजव्या बाजूनं या पिंडीला स्पर्श करण्यासाठी विंचरणा नदीचं पाणी येते आणि दर्शन घेऊन ते पुन्हा बाहेर जाताना आपल्याला दिसते.
आता वाढणार नाही, पाऊस थांबलाय आणि एक वाजल्यापासूनच पाणी आहे रात्री.
हा नाही नाही रात्री किती राव एक वाजल्यापासून जे पाऊस चालूच आहे, बंदच नाही ना.
नाही नाही, वर अगोदर पाऊस.
मित्रांनो, हे समोर दिसतं हे आहे भगवान श्री नागेश्वराचं मंदिर आणि त्याच्या समोरून वाहणारी ही धाकटी नदी ही सुद्धा रात्री कमीत कमी आत्ता पाणी दिसतं त्यापेक्षा दहा ते पंधरा फूट उंच पाणी या नदीतून वाहत होतं आणि त्यामुळं यावर बांधलेला एक लोखंडी पूल या ठिकाणी आपल्याला वाहून गेलेला दिसतो. मोठमोठे पिलर त्याला लावलेले होते तरीसुद्धा हा वाहून गेला, कारण पाण्याचा दबावच तेवढा होता. या मंदिराच्या परिसरामध्ये रस्त्याच्या बाजूला अनेक दहावे होत असतात, परंतु ही दुरस्ता झालेली आहे, त्यामुळे या ठिकाणी दहावे करायला अडचणी येतात. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये अशा प्रकारे पाणी घुसल्यामुळं आपल्याला समोर दिसतं हे उभं पीक वाहून गेलेलं आहे आणि मोठं नुकसान शेतकऱ्याचं झालेलं आहे. ज्या नद्या गावाजवळून वाहत आहेत त्या नद्यांचं पाणी असं गावामध्ये आणि गावाच्या आसपासच्या परिसरात घुसल्यामुळं गावातले नागरिकही भयभीत झालेले दिसत आहेत. बऱ्याच ठिकाणी नद्यांनी आणि नदीतल्या पाण्यानी असा गाव आणि गावाच्या परिसराला वेढा घातला आहे, त्यामुळे या ठिकाणचा जनसंपर्क तुटलेला दिसतो. एकूण पाहता या पावसामुळं प्रचंड असं नुकसान सर्वच घटकांचं झालेलं आहे आणि शेतकऱ्यांचं जास्त नुकसान आपल्याला झालेलं दिसतं. तेव्हा शासन याची दखल घेऊन काय करतं हे आपण येत्या काळात पाहणार आहोत. तर मित्रांनो, ही माहिती, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते नक्की कळवा. नमस्कार.